ये इसमें जाएगा.
तीनों पेट में ही जाएगा.
हा हा.
आठशे रुपये. आणि आपण वर जाणार ना लिफ्टने, मेडिकल आहे, परत देणार नाही. नाही सांगितलं तर एवढं लक्षात ठेवा. हा, मग बक्षीस खा.
आणि आता आम्ही लवकरच आमच्या डेस्टिनेशनवर पोहोचणार आहे. ते बघ, ते बघ, ते बघ, ही आमची रूम. स्वागत आहे आपल्या आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता वाजलेले आहे साडेचार आणि आता मी जेवण करते. जेवण काय करते तर आता आम्ही निघणार आहेत कुठे वेकेशनला जाण्यासाठी आणि ते कुठे जाणार आहे ते पुढे पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच. तर आता पप्पा ऑफिसमधून आल्यानंतर आम्ही निघणार आहेत वेकेशनसाठी. आणि हा प्लॅनिंग खूप दिवस झाले आणि नवीन वर्ष जसं जसं सुरू झाला तसं तसं आम्ही प्लॅन करत होतो की आज जाऊया, उद्या जाऊया, आज जाऊया. तर पण ते काय फिक्स होत नव्हतं. पप्पांना सुट्टी भेटली त्यामुळे आता आम्ही जातोय. आज संध्याकाळी निघतोय पप्पा आल्यानंतर सात वाजता. त्यानंतर आम्ही कुठे जाऊ ते तुमच्याबरोबर नक्की शेअर करेल. आणि मी जेवण का करते तर आम्ही सकाळीच फिश आणलेली होती, कारण असं काय सडनली प्लॅन नव्हता की आज जायचं आहे निघायचं आहे असं. उद्या परवा किंवा सॅटर्डे संडेमध्ये आम्ही बाहेर जाणार होतो. पण आता फिश आणलेले आहे, थोडंसं मटण आहे, तर काय करावं त्यापेक्षा मी हे सोबत बरोबर घेते. मम्मीने चपातीही बनवून घेतलेली आहे आणि जसं काय काय पुढे होईल ते तुमच्याबरोबर नक्की शेअर करत जाईल. चला भेटूया आपण आता वेकेशन ट्रिपला. आणि आमची देविका मम्मी मम्मीने कचरा पेटी बघ कशात केलंय. मम्मीने कचरा पेटी केलेली आहे या शुगरच्या पिशवीमध्ये. आणि इकडे खाऊ आणलेला आहे देविका. देविका काय काय आणलंय?
खूप काय काय आणलंय. हे स्टार्टिंग आहे.
स्टार्टिंग. आणि मम्मीने बघ ना कचरा पेटी बघ ना, खतरनाक. Indian mom, Indian mom. आणि इकडे आमचं जेवण सुरू आहे.
काय करते मम्मी आता तू?
चपाती. जिंदगी गेली चपाती करून.
काय केली मम्मी? चहा ओतला.
नाही नाही नाही, अख्खी जिंदगी गेली गव्हाचा पीठ संपून संपून.
घे घे घे. तरी काय गव्हाचा पिठाचं नाही संपलं. चहा चपाती खाऊन निघतो कारण अजून पप्पा नाही आले. पप्पा आल्यावर आम्ही लगेच निघू ना. झालंय मम्मी? मी नाही केल्या चपात्या, मम्मीने केल्या.
चपाती लगेच शिजते.
शिजते तर मम्मी ही चपाती, ही चपाती कोणासाठी?
मम्मी आपण फक्त त्याला तू
देविकाला देविकाला.
देविकाला ही चपाती. ओके.
कच्चा लिंबूसाठी.
क्या बोला तूने? नहीं, पहले क्या बोला? चल चल चलो
आणि इकडे आम्हाला जेवायला ही मस्त असं मटणाची भाजी आणि दुसरं काय कोलंबी फ्राय ना
जाके इलाज।
येस.
आणि भेजा फ्राय.
यांनी एवढ्या पिशव्या घेतल्यात ना की एवढ्या केदारनाथला पण नव्ह- नव्हत्या घेतल्या ना.
अजिबात.
अजून तर माझी पण बॅग आहे देविका. आणि फायनली सव्वा सात वाजता आम्ही घरून निघतोय आणि पूर्ण गाडी असं पॅकम पॅक झालेली आहे. ही बघा.
मागून ओपन पण नाही करू शकत डिकी. त्याच्यात हे पण ठेवायचं माझ्यासाठी.
आणि हे हा बेड कोणासाठी?
इकडे
काय
आपण नाही करू शकत.
तू शेवटला बसते मम्मी?
तू बसते.
तू शेवटला बसते?
येस, कधीतरी बसावं.
ए ह्याच्यात ही दिशाला ह्याच्यात
हा हा हा. आणि ही बाई चप्पल सचिनला सांग, ही सँडल सहा माणसाला गाडी लहान पडली.
ही माझी बॅग आहे. मागे ठेवा, असेच ठेवा डायरेक्ट आणि हे पुढे ठेवायचं.
जाऊ, त्यात काय आहे?
ए, तुझे शूज.
मम्मा हे मी निघते. चलो बाय.
बाय देविका, तू गाडी घेऊन येणार आहे?
येस, ऍक्टिवा घेऊन येणार आहे.
ही ऍक्टिवा इकडे इकडे नाही, तिकडे. मम्मीचा इकडे बेड रेडी झालाय, इकडे देविकाने झोपायची तयारी केलंय, इकडे ह्यांचं ड्रायव्हिंग सीट आणि हे आहे आमचं लोकेशन.
गुड नाईट. तरी त्यात अजून दिसत नाहीये.
अजून दिसत नाहीये.
टायमिंग आहे फक्त.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला हळूहळू समजेलच आम्ही कुठे जातोय ते.
Yes,
चलो आता काय, गुड नाईट. चलो आता Good night.
good night.
आता हे अय, ह्यांचं ह्यांना कंटाळा आला ना गाडी चालवून का मग आपण देविका दोघं चालव.
हे अर्धी
Okay okay mummy.
चालेल, ओके, बाय बाय.
चारशे सत्तर प्लस तीनशे सत्तर
चारशे सत्तर
नाही, एकशे वीस दिले, एकशे तीस.
किती झालेले?
जेव्हा जेव्हापासून आम्ही ट्रॅव्हलिंगला निघालेले आहेत ना तेव्हापासून आम्ही तिघी झोपलेल्या होत्या, फक्त जेवणासाठी उठले होतो. अं, आता आम्ही हाफ डेस्टिनेशन पर्यंत पोहोचलेलो आहेत आणि पप्पा आणि सचिनने फुल नाईट गाडी चालवलेली आहे. चला मग आता हळूहळू तुम्हाला समजेलच आम्ही कुठे जातोय ते. यांची दोघींची झोप झालाय. मी पप्पा तुम्हाला अख्खा रस्ता दाखवला का नाही रात्रभर? सचिन पण झोपलेला होता ना सचिन?
आठ तास झोपलेत ते
कोण सर्व? आणि गाडी कोणी चालवली?
दोघींनी.
आम्ही ना देविकाने ना.
तो बघ, तो बघ.
आम्ही पाच पाच मिनिटं चालवायचो. जेव्हा रात्र होती उठली तेव्हा आपाप सकाळ झालेली ना मम्मी.
मग
काय बोलणारच नाही.
का
तर पलटी व्हायचा.
तू झोपली नाही?
नाही, मी रात्र बघितलीच नाही.
परत चढाव चढाव आणि उतराव असं आहे ते.
हा आहे माझा बेड, ही उशी, ही ब्लँकेट.
इकडे उशी.
अजून काय पाहिजे? टीव्ही लावून देऊ?
हा, नाही आहे.
आहे.
बरोबर आहे.
ओके.
आणि आता आम्ही लवकरच आमच्या डेस्टिनेशनवर पोहोचणार आहे. ते बघ, ते बघ, ते बघ.
हा, लवकर.
अर्धे अर्धे फोटो जाईल.
मम्मी, तुझे चणे शेंगदाणे कुठे गेले?
आता सकाळी थोडी खाणार आहे.
मग हे काय आहे?
मेड अँगल.
नाही, काय तुझं शोध कुठे चालू आहे? तुला काय पाहिजे नक्की?
माझं मी शंकरपाळ्या आणलेल्या त्या बघते मी.
त्याच्यातच आहेत.
त्या भेटल्याच ना मला. ते शंकरपाळे देऊ तुला
डीमार्ट आणि रिलायन्स उचलून आणलाय का?
पूर्ण.
पूर्ण?
मम्मी, मला पण.
ना मग शंकरपाळे.
येता येता अर्धा संपला, पूर्ण प्रवासासाठी होता.
ओय, शंकरपाळ्या नाही सापडल्या मला.
हा. पूर्ण हे शंकरपाळ्यावर चाललंय.
जिरा तिकडे बघ,
मी इकड
हे बघ ना, ते खरंच नाही आहेत बाबा.
मी ते इकडनं हलणार पण नाही. तुम्हाला शंकरपाळ्या नाही भेटल्या तरी चालतील.
शंकरपाळ्या आणल्याच नाही. अरे विसरलो.
काय रे, दुपारपर्यंत आपण बघितलं शंकरपाळ्या. चल ठीक आहे, मेड अँगल खाऊया आता. नाहीच तर नाही, कुठे शोधेल?
प्लॅस्टिक आहे.
रात्रावर प्लॅस्टिक खाला काय काय
काय नाही खाल्लं.
वेफर्स वगैरे खाल्ले तेव्हा प्लॅस्टिक नाही लागला ना, आम्ही खायला लागलो तेव्हा प्लॅस्टिक.
वेफर प्लास्टिकला नाही. वेफर वेफरला प्लास्टिक नाही. वेफर जळत नाही, जळतात.
चणे शेंगदाणे सकाळी नाही सांगते, हे मेड अँगल सकाळी बरोबर नाश्त्याला.
स्पायसी
काय
मेड अँगल आहे, परत देणार नाही. नाही सांगितलं तर एवढं लक्षात ठेवा.
ते दोन दे, दोन दोन दे, दोन दोन दे, दोन दोन दे ना.
हा, मग बघ शिस्तीत खा. धमकी दिल्याशिवाय कोणी खाणार नाही.
ती तुझ्याकडे आला एक दिलाय बापरे तिच्यातला.
Thank you. दहा आणि आम्ही एका ठिकाणी आता नाश्त्यासाठी बसलेलो आहे. नाश्ता करतो आणि पुढचा प्रवास पुन्हा सुरू करतो. तर फक्त ट्रॅव्हलिंगमध्ये तुम्हाला जास्त काही दाखवता नाही आलं, कारण फक्त आम्ही झोपूनच आलेलो आहेत. अं, फक्त पप्पा आणि सचिन दि- अं, रात्रभर गाडी चालवत होते. तर आम्हाला टाईम कमी आहे, देविकाचं कॉलेज आहे, पप्पांचं ऑफिस आहे आणि थोडंसं रिलॅक्स होण्यासाठी आम्हाला या ठिकाणी जायचं होतं. अं, त्यामुळे आम्ही निघालेलो होतो रात्रीच, की रात्रीचा प्रवास लवकर होईल असं. त्यामुळे. आणि आता इकडे सचिन आलेला आहे. कर कर नाश्ता कर, तुला गरज आहे. आमचे ड्रायव्हर भाऊ खूप चांगले आहेत. रात्रभर खूप छान गाडी चालवली तुम्ही दोघांनी आणि माझा सल्ला घेतला त्याबद्दल
आणि आम्हाला झोपून पण दिलं,
त्याच्यात मिक्स झालं.
thank you.
ह्यांनी तुझा सल्ला घेतला.
अजून काय आहे खायला इकडे?
हा, माझा सल्ला.
आणि आम्हाला झोपून पण दिलं.
झटपट काय म्हणजे कोलगेट टाकत आहेत ना थोडी थोडी.
आम्हाला झोपून दिलं पप्पा. तुम्ही रस्ता चुकलेले ना, आम्ही झोपलेले म्हणून.
हा, ते झालं बघ.
हा,
हो,
सचिन लाजतो बघ किती खायला.
किमा मसाला आहे.
खा खा, आपलंच आहे.
पप्पा, आज गुरुवार आहे.
हो, हा चांगला आहे.
गुरुवार आहे का ते व्हेजच आहे ना.
काय खिमा मसाला?
याच्यात टाकायचं, याच्यात टाकायचं.
ये मैं इसमें जाएगा कि ये इसमें जाएगा?
ये इसमें जाए.
तीनों पेट नहीं जाएगा.
हो.
अरे इसमें जाता है ब्रो, then it dissolve here.
<laughs> ह्याच्यात टाकायचं, ह्याच्यात टाकायचं आणि तुम्हाला लागेल तेवढी मग परत घेता येते ती असं.
असं होता ते.
म्हणून मी देत नाही तुम्हाला कुठे.
जा जा बाबू, जा जा जा.
आपल्याकडचे पाव आहेत ना, ते सॉफ्ट असतात,
आणि इकडचे
कडक आहेत.
तरी चिडलेली.
ते हेच हर प्रत्येक शंभर किलोमीटरला पावाची साईज बदलत असते.
मसाले बदलतात पन्नास किलोमीटर नंतर.
माझा डोसा येईल तिथपर्यंत मी
काय देविकाची मदत करते.
हा.
हा, मी असं वाटतंय पण
घ्या ना पप्पा, खा.
नाही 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 खाणार आम्ही, खा.
बाकी दुसऱ्यांचं ठीक आहे, तू कधी खाईल?
नाही, माझा उपवास आहे. माझं कसं मी थकले आता गाडी चालवून चालवून सगळं हे करून करून.
पाच मिनिटानंतर दाखवते व्हिडिओ. आणि इकडे आलेले आहेत मस्त डोसा.
शी डोसा, मी मेंदू वडे सांगेल.
<laughs> एवढी भूक लागली की मेंदू वडा काय?
हा.
मम्मा तुझं काय येत आहे?
माझा डोसा म्हणजे आपल्या भाषेत
सचिन लाजू नको हा, पाहिजे असेल तर नक्की घे याच्यातला.
काय ग, काय ग, आपल्या भाषेत कोतुळी.
काय? <laughs> आणि इकडे पप्पांची इडली.
कोतुळी.
ही कोलगेट का ठेवलाय?
खूप गाड्या फिरवतात हे लोक.
सचिनला मी आईस्क्रीम देईन खायला, रात्री गाडी चालवली म्हणून.
कशाला? मी पुष्पगुच्छ दिले, पुष्पगुच्छ आणि शाल.
हो.
नाही.
हा
हो, एवढा खराब
शॉल वगैरे परत गाडीत ठेवायला लागेल. वाटे बघ बाप्पा, वाटे.
लोग हम लोग कौन है?
पाचशे साठ पर्यंत जाईल.
अच्छे
अच्छे
नाही, सातशे जाईल.
अच्छे. आता आपल्याकडे आ आम्हाला आपल्याला बिल ना कमी आलेला, कमी आलेला ना,
चांगले आहे, हम लोग चांगले आहे. चहा चहा आणि कोल्ड कॉफीचे घेतलेलंच नव्हतं
चारशे रुपये.
घेतलेलंच नव्हतं. मग
आम्ही, पुन्हा
नाही,
आम्ही सांगितलं
रिटर्न.
चहा नाही ममता, चहा आणि इडलीच नाही घेतले.
आणि आता दुसरं घेऊन आले. मग आम्ही त्यांना सांगितलं की हा बिल चुकीचा आहे, तुम्ही कमी लिहिलंय.
ये
बोल घ्या.
<laughs>
One seventy four sixty.
Okay, thank you so much.
बारी.
गोव्याला टकसे टच होके आ गए ना,
हा ना, असं एकदम अशी इकडून अशी आलो.
जाऊ दे. मग आता अजून पुढचं डेस्टिनेशन कुठे आहे?
एक तरी बीच जायला पाहिजे होता ना. बॅनर आला.
तिकडे जाणार तिकडचं काय काय अभ्यास केलाय तू?
अभ्यास काय केला आपण? बोटिंगला जाणार आहे तिथे.
हा.
हा, तिथे बोटिंगवर हजार रुपये आहे.
पर पर्सन?
पर पर्सन, पर पर्सन नाही.
मग?
पर पर्सन कसं हजार रुपये?
पूर्ण बोट.
पूर्ण बोट.
हा.
हा, सॅटर्डे संडे असेल ना तर हजार आणि आठ दिवस असेल तर आठशे.
ओके.
हा, आहे तिथे लिफ्ट आहे.
आणि अजून? हा, लिफ्टचे किती आहेत?
लिफ्ट लिफ्ट फक्त वीस रुपये पर पर्सन, पण टायमिंग एक ते तीन वाजेपर्यंत बंद.
नाही, आणि
ओके.
हा,
नंतर चालू ना.
म्हणजे सगळा अभ्यास तू केलाय का?
मी अभ्यास करूनच आलोय, अभ्यास करूनच आलोय.
दे दे, मी दाखवते.
सोडून घ्या तिकडे पाहिजे तेवढे तिकडे. नाही, एकच डझन घ्यायचं.
हा, एकच ही घेऊ का? कधी घेऊ?
झालेली असेल नाही तर ही घे ना.
काय घेते दीदी तू?
ही नाही पाहिजे तिला, वेलची पाहिजे. ही शंभर वाली घेऊ का?
हा माणूस जिकडे जाईल तिकडे फक्त ग्रेप्स, ग्रेप्स आणि ग्रेप्स.
आणि एक स्ट्रॉबेरी घेतो. शंभर घे.
तू काय घेतलं?
केळी केळी
बनाना बना.
ती वेगळी असतात. अजून केरळा ना ह्याच्यापेक्षा ती लालवाली असतात, लाल. आणि आमच्या आमच्या पप्पांनी ना गोव्याला नाही थांबवलं, पण गोव्याच्या भूमीवरती ही केळी आणि द्राक्ष.
येस.
मग गोव्याला असा टच होऊन गेले.
इकडे काय चालू आहे?
पण बसलेले आहेत गोकर्ण नाही गोवा,
लगेच गेल्याबरोबर लुंगी दिसू आपण.
नाही गोवा, नाही
आंधली.
मालवण. आता आम्ही चाललोय गोकर्ण.
आंधली.
आमची इकडे आमची रूम सुद्धा ही फायनल झालेली आहे आणि इकडे गाडी. हे आवडले का रूम? Wow, very nice. आणि इकडनं बीच फक्त तीनशे मीटर आहे. ही आमची रूम.